Jai Bhim. Subscribe Bhim Vichar channel on YouTube.
माझी शक्ती वाढवण्यासाठी तुमचे दहा रुपये मला गरजेचं आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून हे जे आंदोलन आहे, ही निवडणूक नाही, लक्षात घ्या. या निवडणुकीला निवडणूक समजू नका, हे तुमची माझी लढाई आहे, लक्षात घ्या. आणि ही लढाई जिंकायची असेल, ही लढाई जिंकायची असेल, हे जन आंदोलन उभं करावं लागेल. आपल्याला जन आंदोलन उभं करावं लागेल. आणि जन आंदोलन उभं झालं आहे हे तुम्ही आम्ही डोळ्यांनी पाहू राहिलो, हे तुम्ही आम्ही डोळ्यांनी पाहू राहिलो. हे जन आंदोलन उभं झालं आहे आणि या जन आंदोलनाच्या माध्यमातून संसदेमध्ये वंचित बहुजन आघाडी जाणार आहे, लक्षात घ्या. आणि तुम्हाला उद्यापासून प्रधानमंत्र्याच्या हातात एक कपबशी दिसल, राष्ट्रपतीच्या हातात एक कपबशी, मुख्यमंत्र्याच्या हातात एक कपबशी, काँग्रेसवाल्याच्या हातात एक कपबशी, बीजेपी वाल्याच्या हातात एक कपबशी जात, लक्षात घ्या. सकाळी उठल्याबरोबर त्याला एक कपबशी हातात घ्याच लागते. आणि म्हणून या देशामध्ये सत्ता बनवत असताना त्याला कपबशी घेतल्याशिवाय सत्ता बनवू शकणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, तुमचे मी या ठिकाणी आभार मानतो, तुमचे धन्यवाद देतो. ओके, धन्यवाद. पैसे टाकायसाठी वेळ नाही लागत बोलण्यासाठी. तुम्ही मला डिस्टर्ब नका करू. मला आचारसंहिता विचारसंहिता सगळंच माहित आहे. मी वकील आलो राजावर, मला निवडणूक आचारसंहिता सगळी माहित आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मला डिस्टर्ब करू नये, कृपा करून बिलकुल डिस्टर्ब करू नये. हे लोकांचं जन आंदोलन आहे, मला थांबवण्याची प्रक्रिया तुम्ही करू नये. मला बोलू द्या. मी बहुजनाचा आवाज आहो, मी बहुजनाचा आक्रोश आहो, मी बहुजनाचा ज्वालामुखी आहो, मी बहुजनाचा ज्वालामुखी आहो, लक्षात घ्या. आता ज्वालामुखी ज्वालामुखी
हम तुम्हारे साथ हैं। राजेंद्र भाऊ महाडोळे आगे बढ़ो. अरे बहुजनों का नेता कैसा हो? राजेंद्र भाऊ जैसा हो. अरे बहुजनों का नेता कैसा हो? राजेंद्र भाऊ जैसा हो. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
तेवीस
ओवैसी साहब आगे बढ़ो.
तेवीस तारखेला ज्वालामुखी फुटणार आहे, लक्षात घ्या. तेवीस तारखेला ज्वालामुखी फुटणार ना, यांचे चांगल्या चांगल्याचे धाबे दणाणून जाईन. ते दोन दिवसानंतर घराघरामध्ये पैसे पैसे घेऊन दलाल एजंटांना घुसवण्याचा प्रयत्न कर, लक्षात घ्या. त्याला सांगा, बाबू दहा रुपये तिथं देऊन आलो, दहा रुपये तिथं देऊन आलो, आता तुझ्यावर मला जास्त हजार रुपये खर्च करायला लावू नको. आता त्याला त्याला सांगा, दहा रुपये तिथं देऊन आलो, तुझ्यावर दहा हजार रुपये खर्च करायला लावू नको, चुपचाप इथून चालला जा. नाही तर जसं उभं आला उभा जाणार नाही, तुला आडवं जावं लागेल, हे लक्षात ठेव. हा इशारा त्या दलालांना आणि त्या एजंटना तुमच्या माध्यमातून या वणी तालुक्यातून गेला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय ज्योती, जय भीम, जय क्रांती, जय सेवा, जय.